मंडळी, पुण्यात सध्या एका दुर्मिळ आजाराचे 22 रुग्ण सापडले असल्यामुळं एकच खळबळ उडाली आहे. guillain-barre syndrome असं या आजाराचं नाव असून या आजाराचे अचानक इतके रुग्ण सापडल्यामुळे पुण्याची प्रशासकीय यंत्रणा खडबडून जागी झाली आहे. पण मंडळी, हा आजार नेमका आहे तरी काय? पुण्याच्या जनतेला या आजाराची चिंता करण्याची खरंच गरज आहे का? हा आजार पसरतो कसा? या आजारावर उपचार कसे केले जातात? सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, चायनामध्ये आलेल्या HMPV या आजाराची भीती बाळगत असतानाच आता देशात अजून एका नव्या आजाराची एंट्री झालेली आहे. त्या आजाराचं नाव आहे guillain-barre syndrome. विशेष सांगायची गोष्ट म्हणजे सांस्कृतिक शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुण्यातच या आजाराचे 22 रुग्ण सापडल्यामुळे पुणे महानगरपालिका खडबडून जागी झाली आहे. इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल research कडे म्हणजेच ICMR कडे या रुग्णांचे नमुने तपासण्यासाठी पाठवण्यात आले आहेत. दरम्यान गुलेन सिंड्रोम संदर्भातील वेगळा कक्ष महापालिकेनं स्थापन केला आहे. गुलेन सिंड्रोम संदर्भात NIV म्हणजेच नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरॉलॉजीचा रिपोर्ट आल्यानंतर ज्या भागात हे रुग्ण आढळले आहेत त्या भागात महापालिकेकडून टीम नियुक्त केली जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. नुकत्याच मिळालेल्या माहितीनुसार संशयित रुग्णांपैकी काही रुग्णांना दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल आणि पुणे हॉस्पिटलच्या अतिदक्षता विभागात दाखल करण्यात आलं आहे. तसेच सिंहगड परिसरातही guillain-barre syndrome या न्यूरोलॉजिकल डिसऑर्डरची काही प्रकरणं पुणे महापालिकेकडे नोंदवली आहेत. या दुर्मिळ आजारावर लक्ष ठेवण्यासाठी पुणे पालिकेतर्फे बाधित भागात टीम पाठवण्यात येणार असल्याची माहिती समोर आली आहे, ज्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. मंडळी, हा आजार नेमका आहे काय? सगळे म्हणतात तसं खरंच या आजाराची चिंता करण्याची गरज आहे का? तर बघा, गुनेल सिंड्रोम हा एक न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर आहे, म्हणजेच हा मज्जासंस्थेशी संबंधित एक आजार असून तो 1 लाखांमध्ये एका व्यक्तीमध्ये आढळून येतो. वेगळ्या पद्धतीच्या लसी घेतल्या असतील किंवा H1N1च्या लसी घेतली असतील तर काही प्रमाणात हा दुर्मिळ आजार लोकांना होऊ शकतो, अशी प्राथमिक माहिती समोर येत आहे. गुलेन सिंड्रोमचं निदान करण्यासाठी स्पायनल फ्लुइडची चाचणी केली जाते. गुलेन सिंड्रोमवरील उपचार हे महागडे असून यामध्ये उपाय म्हणून प्लाझ्मा एक्सचेंज सारखी पद्धत वापरली जाते. हा आजार दुर्मिळ असला तरी धोकादायक नाही असं तज्ज्ञांनी सांगितलं आहे. सध्या पुण्यात आढळून आलेल्या रुग्णांपैकी पुणे शहरात एकूण 6 रुग्ण आहेत, तर उर्वरित 16 रुग्ण हे पुणे जिल्ह्यातील इतर वेगवेगळ्या भागांमधील आहेत. या संदर्भातील माहिती आरोग्य प्रमुख नीना बोराडे यांनी दिली आहे. याबाबत डॉक्टर नीना बोराडे म्हणाल्या, पुण्यातील 3 ते 4 हॉस्पिटल्समध्ये 22 संशयित रुग्ण आहेत. 6 संशयित रुग्ण पुणे महानगरपालिकेच्या हद्दीत आहेत.
या सगळ्यांचे सॅम्पल्स NIV कडे पाठवण्यात आले आहेत. आजार एका कोणत्या तरी वेगळ्या आजारासोबत लागून येतो आणि आजाराला सेकंडरी आजार म्हटलं जातं. 12 ते 30 वयोगटाच्या दरम्यान व्यक्तींना हा आजार होतो. हा आजार धोकादायक नाही आणि घाबरून जाण्याचे काही कारण नाही. आज या आजारासंदर्भात तातडीची बैठक बोलावण्यात आली आहे. या संदर्भात सर्व एक्सपर्टची कमिटी तयार करण्यात येणार आहे अशी माहिती त्यांनी दिली आहे. या सर्व संशयित रुग्णांची संपूर्ण माहिती घेऊन त्यावर उपाययोजना काढणार आहोत. सध्या या आजारासंदर्भात घाबरून जाण्याचं कारण नाही. हा संसर्गजन्य आजार नाही, वेगळी ट्रीटमेंट घ्यावी लागत नाही. नेहमीची जी ट्रीटमेंट असते तीच ट्रीटमेंट दिली जाते. लवकरात लवकर बरं होणारा हा आजार आहे. लहान मुलांना दिलेल्या लसीमुळे देखील हा आजार होऊ शकतो. रोगप्रतिकारक शक्ती कमी असेल तरीही हा आजार होऊ शकतो. त्यामुळे या आजारामुळे घाबरून जाण्याचं कारण नाही असंही डॉक्टर नीना बोराडे यांनी सांगितलंय. आता यानंतरचा पुढचा मुद्दा म्हणजे हा आजार संसर्गजन्य आहे का? म्हणजे हा आजार संसर्गजन्य नसल्यानं त्याचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता फारच कमी आहे. या आजाराचे बहुतांश रुग्ण बरे होतात, पण तरीही यातील 20% रुग्णांना 6 महिन्यानंतरही हालचालींमध्ये अडचणी येतात. मंडळी, या आजाराचे पहिले लक्षण हे अशक्तपणा आणि हातापायांना मुंग्या येणं आहे. guillain-barre syndrome नसांवर परिणाम करणारा आजार आहे. शिवाय या आजारामुळे स्नायू कमकुवत होतात. स्नायू कमकुवत झाल्यानं वेदना होतात, संवेदना कमी होतात, चेहरा, डोळा, छाती, शरीरातील स्नायूंवर परिणाम होतो. तात्पुरता अर्धांगवायू, श्वसनाचा त्रास होतो, हाताची बोटं, पायात वेदना होतात, चालताना समस्या निर्माण होतात, चिडचिड होते, चेहऱ्यावर कमजोरी येते, ही प्रमुख लक्षणं दिसून येतात. पण एकूणच आजार गंभीर वाटत असला तरी घाबरून जाण्याचं कारण नाही. त्यामुळे पुणेकर जनतेनं निश्चिंत राहण्याची गरज आहे. बाकी या आजाराबद्दल तुम्हाला काही महत्त्वाची अपडेट मिळाली असेल तर comment बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.